साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या आधीचे पार्ट्स ऐकून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करते तुझ्यासवे सारे हवे भाग 31. मुग्धा, हे घे बाळ, कसं झालं ते सांग हं, म्हणत आई पोह्याची प्लेट घेऊन मुग्धा आणि यशला देणार तसा वरून सक्षम धावत आला. अगं आई, हिनं आपल्या बाबांना तुरुंगात पाठवलं आणि तू हिलाच काय खायला घरून घालते आहेस? मी नाही मानत हा हिला माझी बहीण. मला वाटतं हिचा काहीतरी डाव असणार प्रॉपर्टीत वाटणीदार होण्याचा. वा वा, नाव काय म्हणालास रे तुझं? मगाची पडलेली कमी होती का? आबा, काय नाव आहे हो याचं? सक्षम बेटा, सक्षम. आधी तू ना सक्षम हो. आणि फॉर your kind information, मी एवढं कमावते की मला याची काहीही गरज नाही. तुझी प्रॉपर्टी तुझ्याजवळ ठेव. ती त्याच्या खांद्यावरची धूळ झटकत म्हणाली तसा त्याचा चेहरा पडला. शिक जरा आता हिच्याकडून, जरा म्हणून शिकला नाहीस. ही एवढी मोठी IPS झालीये कसल्याही आधाराशिवाय, आणि तू बघ जरा स्वतःकडे. मुग्धा, खरंच कौतुक आहे बाळा तुझं. हीच माझी नात. मी आता अभिमानाने सर्वांना सांगेन की माझी नात IPS आहे. आबा म्हणाले. आबा, हिच्यासाठी मला बोलू नका हा आता. आई यार बघ ना, कौतुकच नाही माझं कोणाला. मग काय, बरोबर बोलत आहेत ते. माझीच मुग्धा आहे ही. आता इथेच राहा हा मुग्धा. सांग ना, कसे झालेत पोहे? आई म्हणाली. छान झालेत आई, मस्त. पण मला इथं राहता येणार नाही. सॉरी, माझं कर्तव्य तिकडं शहरात आहे. हवं तर मी येत जाईन अधूनमधून तुम्हा सर्वांना भेटायला. हो ते आहेच, यावं लागेलच तुला. बरं म्हणजे हे पण तुझ्यासोबत काम करतात का मुग्धा? आबा म्हणाले. नाही आबा, हा माझा फ्रेंड आहे यश. आमचं सोबतच कॉलेज झालं. इन्स्पेक्टर आहे तो. गेले 1-1.5 वर्ष झालं तिथंच पुण्यात असतो. या ना तुम्ही सगळे कधी पुण्यात आला तर. हो हो, नक्की येऊ. बरं, तिथं पुण्यात कुठे राहतेस तू? मी आता सध्या औंधमध्ये राहते, पण आधी मुंबईला होते, तिथंच शिक्षण झालं. समर देशमुख म्हणून एक आर्मी ऑफिसर आहे, त्यानेच माझं शिक्षण केलं आबा. त्याची आई, तिनेही मला अगदी आपल्या मुलीसारखं प्रेम दिलंय. आज मी जे काही आहे ते त्यांच्यामुळे. आणि या सगळ्यात मला दुबईत भेटलेला आणि वाचवणारा श्रीराम, मी आज फक्त त्याच्यामुळे तुमच्यासमोर आहे, फक्त त्याच्यामुळे, कारण त्यानेच माझी भारतात यायची सोय केली होती.
मला त्या सर्वांना भेटायला आवडेल. मी आवर्जून त्यांची भेट घ्यायला येणार म्हणजे येणार हा मुग्धा, आबा म्हणाले. हो, कधीही या, मीही येत जाईन अधूनमधून. चला आता निघावं लागेल. यश, निघायचं म्हणत ती उठली आणि यशही उठला. अगं अशी कशी आलीस आणि निघालीस लगेच? खाल्लंही नाही तू सगळे पोहे, खा तरी ना, आई विनवणी करत होती. आणि मुग्धा येऊन लगेच निघणार तर तिचा चेहरा पडलेला. अगं आई, मी येईन तुला भेटायला वरचेवर, काळजी करू नकोस. तेव्हा हवं तेवढं खायला घाल मला हा, मग तर झालं.
पण याला काय म्हणायचं मुग्धा? तुला त्या संदीपने असं पळवून नेलं, त्यानंतर आम्ही खूप शोधलं तुला. आता पुन्हा तू कधी भेटशील असं वाटलंच नव्हतं, आणि आता पुन्हा भेटली आहेस तर.
आता भेटली आहेस पण पुन्हा जाते आहेस, आबा नाराज होऊन म्हणत होते. आबा समजून घ्या मला, माझा नाईलाज आहे हो आता. आबा तिला थांबवा ना हो, नीट पाहिलंही नाहीये मी तिला अजून. आपली मुलगी आहे हो ती, इतक्या वर्षांनी माघारी परतली आणि पुन्हा जाणार का अशी? आई प्लीज असं भावूक नको होऊ. माझा नाईलाज आहे, कदाचित हीच नियती असेल. येतो आबा, आशीर्वाद द्या म्हणत ती त्यांच्यासमोर वाकली. खूप मोठी हो बाळ. त्यांनी आशीर्वाद देताच ती उठली आणि बाहेर निघाली आणि तिची आई तर रडूच लागली. मुग्धा नको जाऊ ना मुग्धा, अहो तिचे कसलेही लाड नाही केलेत मी.
एखाद्या परक्यासारखी घरी येऊन पुन्हा निघून जाते ती.
सोनिया तुम्ही आत जा, सक्षम आईला सांभाळ तुझ्या, मी आलोच म्हणत ते त्यांना सोडायला बाहेर आले आणि मुग्धा आणि यश निघून जाताच हताश होऊन त्यांच्या रूममध्ये आले. आयुष्यात नेहमी प्रत्येक गोष्ट जिंकलेला माणूस आज नियतीपुढे हरला होता. स्वतःच्या नातीला न्याय देण्यासाठी आज स्वतःच्या मुलाला पोलिसांच्या ताब्यात देऊन बसला होता. कर्माची गुह्यगती दुसरं काय. जणू मंगेश देसाईंनी केलेल्या पापाची सजा द्यायलाच मुग्धा त्यांच्या घरात फक्त जन्मली होती. ती त्यांची असूनही त्यांची मात्र कधीच होऊ शकत नव्हती. कार भरधाव वेगाने पुण्याकडे धावत होती आणि मुग्धा मात्र तिच्याच विचारात अजूनही हरवली होती. आज तर माझं कुटुंबही मला मिळालं, पण तरीही मला म्हणावा असा आनंद होतच नाहीये. त्यांच्याबद्दल वाटणारी उत्सुकता तीही त्यांना पाहताच क्षणात संपली. काय आहे हे? मी खुश आहे का नाही काहीच समजत नाहीये मला. जे दुःख मला आईला आणि समरदादाला आणि श्रीरामलाही सोडताना वाटत होतं ते का नाही वाटलं मला हे घर सोडताना? मला समजण्यास खरंच कठीण आहे हे सगळं. नियती म्हणतात ती हीच का?
एवढ्यात गाडी थांबली ती एका चहाच्या टपरीजवळ. तसं यश आणि मुग्धा आणि सोबत दोन्ही हवालदार उतरले. एक हवालदार चहा सांगायला गेला. मुग्धा मूड फ्रेश करण्यासाठी आजूबाजूचा परिसर न्याहाळत होती. एवढ्यात तिचं लक्ष यशकडे गेलं, जो तिच्याचकडे पाहत होता. मुग्धा, किती आणि काय विचार करते आहेस एवढा? आणि चक्क इतक्या पटकन तू घरातून निघालीस, मला आश्चर्य वाटतंय तुझं. यशने तिला विचारात पाहून विचारलं. एक्झॅक्टली, मलाही तेच कळत नाहीये यश. तोच विचार करते मी. I feel nothing for them. एरवी मी त्यांना भेटण्याची आणि भेटल्यावर काय काय करायचं याची स्वप्न रंगवायचे, आणि आज त्यांना भेटूनही मला काहीच ते फील नाही झालंय. ना आनंद ना दुःख. डेस्टिनी मुग्धा, तिच्या पुढे कोण जाऊ शकत नाही. You are right. Madam, sir, चहा. एवढ्यात हवालदाराने दोघांना चहा आणून दिला. तिनं कधी नव्हे ते चिअर्स करायला यशसमोर चहाचा कप पुढे केला. चिअर्स यश, तिने म्हणताच त्यानेही तिच्या कपाला अलगद त्याचा कप लावला आणि दोघांनी चहाचा एक एक सिप घेतला. मुग्धा चहा पिताना आताही आजूबाजूला पाहत होती, जणू अजूनही काहीतरी तिच्या डोक्यात चालू असावं. ती मात्र श्रीरामला मिस करत होती. श्रीराम, आता तर माझे आईबाबा पण कळले कोण आहेत, फक्त तू राहिलायस रे भेटायचा. कुठे आहेस? मी वाट पाहते तुला भेटायची. सगळं आहे, फक्त तू नाहीयेस रे. डोळे मिटून तिनं मोकळ्या हवेत मोठा श्वास भरून घेतला. यशसाठी मात्र मुग्धाची ही रूपं अगदीच नवीन होती. तिचं शांत होणं, तिचं रिॲक्ट होणं, तिच्यातला IPS जागा झाल्यावरची ती आणि अस्सल तिच्या रूपातली एक मैत्रीण म्हणून ती. मुग्धा, फार बदलली आहेस तू, असं वाटतच नाही ती अल्लड मुग्धा आता राहिलीये. तो म्हणाला तशी श्रीरामच्या कल्पना विश्वात रमलेली ती एकदम भानावर आली आणि तिने डोळे उघडले. हो, कदाचित यश दुनियादारी शिकते रे आता. चल निघायला हवं, म्हणत पटकन आपला कप डस्टबिनमध्ये टाकून ती गाडीत जाऊन बसली. यशला मात्र ती त्याच्यापासून खूप दूर दूर जाते असंच वाटत होतं. मुग्धा घरी पोहोचली तेव्हा रात्रीचे 9 वाजत होते. तिनं डोरबेल वाजवली आणि काहीच क्षणात आईनं डोर उघडलं. मुग्धा, काय ग, आज खूप लेट झाला आणि फोनही लागत नव्हता ग तुझा. हो अगं, ते गावी गेलो होतो ना त्यामुळे असेल, म्हणून तिनं डोर लावला आणि वळत आईला आवाज देत तिला बिलगली. आई, काय ग, काय झालं मुग्धा, सगळं ठीक आहे ना बाळा? आई तिच्या डोक्यावर मायेने नेहमीसारखा हात फिरवत म्हणाली. हो ग, सगळं ठीक आहे. इव्हन you know what, आज मी माझ्या खऱ्या आईबाबांना आणि आजोबांनाही भेटून आले. काय सांगतेस मुग्धा? आई तिला बाजूला करत आश्चर्यचकित होत म्हणाली.
हो, आज तिकडं सातारा साईडला गेलो होतो आम्ही. पण मग लगेच आलीस, राहिली नाहीस तिथे? ते तुला राहा वगैरे असं काहीच बोलले नाहीत की काय? म्हणत होती ग ती आई, पण का कोणास ठाऊक मला तिथं तेवढं आपलेपण नाही वाटलं जेवढं इथं वाटतं. माहीत नाही का? मुग्धा, तू ठीक आहेस ना? अगदी सहज सांगितलं तू की तुझे आई बाबा भेटले, मग ती खुशीही नाही वाटत आहे तुझ्या चेहऱ्यावर. आई तिच्या चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाली. आई, आता आहे ते आहे, सोड ना. तू थांबली असशील ना जेवायची, चल जेवू आपण. मुग्धा तिचाच तो मायेचा हात गालाजवळ प्रेस करत म्हणाली. बर चल म्हणत दोघीही किचनमध्ये गेल्या. आईने आणि तिने जेवणाचं टेबलवर घेतलं. तिला जेवायला वाढलं तर आईकडे ती एकटक पाहत होती. काय ग, अशी का पाहतेस? जेवणारीस का आता? आई, तू भरव ना आज प्लीज. बापरे मुग्धा, मला आठवतं पहिल्या दिवशी घरी आली होतीस ना, तेव्हा भरवलं असेल मी तुला, त्यावर तू आज स्वतःहून म्हणत आहेस. ये हा, मी भरवते तुला म्हणत आईने तिला आज प्रेमाने पहिला घास भरवला आणि मुग्धानेही तो अगदी खुश होऊन आईच्या हातून खाल्ला. तिचे डोळेच भरून आले होते, पण मनातून जे समाधान वाटत होतं ते या क्षणाला तिला सांगताच आलं नसतं. अगं हे काय, आता डोळ्यात का पाणी आणलंस? कारण आई, फक्त तूच माझी आई आहेस म्हणत ती तिला बिलगली. आईला तर समजतच नव्हतं तिला काय झालंय. मुग्धा, अगं ठीक आहेस ना बेटा? एकदम ठीक आहे, मुग्धा म्हणाली आणि दोघीही जेवू लागल्या. जेवण झाल्यावर मुग्धा आज हट्टाने आईच्याच रूममध्ये झोपली. अगदी लहान मुलीप्रमाणे आईच्या खुशीत शिरून. तिने जन्म जरी नव्हता दिला तरीही एक वेगळं समाधान फील होत होतं आज तिला आणि थकलेल्या तिला झोपही लगेच लागली. सकाळचा अलार्म वाजला तशी मुग्धा खडबडून जागी झाली. अलार्म बंद केला आणि उठून शूज घालून जॉगिंगसाठी निघाली. पहाटेची प्रसन्न वेळ आणि सूर्यदेवाचं अजूनही आगमन नव्हतं, पण तरीही आजची ती सकाळ वेगळाच फील देणारी अशी होती. उगाचच एक प्रकारची खुशी तिला मनात भरल्याचं वाटत होतं, जणू आयुष्याचा एक अध्याय संपून आता दुसरा अध्याय चालू होत होता. एक क्षणाला सगळं काही मिळाल्याची तृप्ती तर एक क्षणाला फक्त श्रीरामची कमी तिला जाणवत होती. तिचं मन उगाचच त्याची वाट पाहत होतं. त्या आठवड्यात मुग्धाचं तेच आयुष्य पण आता नव्याने सुरू झालेलं. हातात घेतलेलं प्रत्येक काम ती अगदी चोख पार पाडत असायची. एका बाजूला तिचं करिअर आणि एका बाजूला फॅमिली लाईफ दोन्हीही छान चालू होतं. दोन्ही घरातले आता तिला लग्नासाठी विचारू लागलेले, पण ती काहीतरी कारण सांगून लग्नाचं नेहमीच टाळून द्यायची. त्यात श्रीराम कोणत्या मिशनवर आहे आणि कधी माघारी परतणार आहे, तो कुठे राहतो, तिला काहीच माहिती नव्हतं. त्याचं लग्न झालंय अजूनही तिला असंच वाटत होतं, पण तरीही आता ती स्वतःच त्याला एकदा तरी भेटायचं ठरवत होती. त्या दिवशी असेच भारताचे पंतप्रधान महत्त्वाच्या एका दौऱ्यासाठी पुण्यात येणार होते. सगळी जबाबदारी मुग्धाचीच असणार होती. मुग्धाने सगळी सुरक्षा व्यवस्था टाईट करण्याचे आदेश पोलिसांना दिले होते. त्यांचं फिरण्याचं ठिकाण, ते येण्या जाण्याच्या रस्त्यावर सगळीकडे पोलिसांचा कडा पहारा होता. तीही त्यांच्या टीमसहित सध्या एअरपोर्टवर हजर होती. हे फोन ते फोन सतत चालूच होते. एवढ्यात कोणीतरी मागं खांद्यावर तिला टॅप केलं. ती फोनवर बोलता बोलताच वळली. पाहते तर वेद. त्याला एक मिनिट असं खुणावत तिने फोन संपवला आणि त्याच्याकडे वळली. तिला क्षणभर असं वाटलं जणू खूप काही ओळखीचं भेटलंय. ओहो, IPS Mugdha, great, ओळखलंस का मी कोण आहे ते? वेद म्हणाला. न ओळखायला काय झालं वेद दादा? ती गोड हसून म्हणाली. मारणार बिरणार नाहीयेस ना मला आता? तो असं काही म्हणाला तसं तिला फार हसू आलं. ओ वेद दादा, काहीही. आणि तू इकडे? हो, मी इथं पुण्यातच असतो. प्राचीला घ्यायला आलो होतो. ती येते ना आज फ्लाईटनी. प्राची? प्राचीचं नाव ऐकलं तशी मुग्धा एकदम शांत झाली. ओ विसरलोच, अगं माझी बायको प्राची. त्याचसाठी एक काम कर, तुझा नंबर दे पटकन. आणि हो, घरी येणार आहेस हा आता आमच्या, मग देईन तिच्याशीही ओळख करून. ओके, मग हे माझं कार्ड घे. आता सध्या घाईत आहे रे, भेटू निवांत नंतर. हो ठीक आहे, मी कॉल करेन तुला. खूप बोलायचंय मुग्धा, प्लीज ये हा घरी, मी पाठवेन ॲड्रेस. येशील हा मुग्धा? तो जाता जाता खूपदा म्हणत होता. हो नक्की, चल बाय. बाय मुग्धा. तो बाय करत निघून गेला, पण काहीतरी राहून गेल्यासारखं तिला वाटत होतं. पण सध्या ती बिझी होती. एवढ्यात प्लेन लँड झाल्याची अनाऊन्समेंट झाली आणि पुन्हा ती तिच्या कामात बिझी झाली. कसा वाटला आजचा पार्ट? आता तर काय मुग्धाला वेद सुद्धा भेटलाय. मग वेद घरी जाऊन तिला बऱ्याच गोष्टी क्लिअर करेल असं वाटतंय का तुम्हाला? बघूया पुढच्या भागात काय होतंय आणि वेदकडून श्रीरामचं खरं रूप तिला कळतंय का? तर ऐकत रहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.